की त्याचा पक्षाशी कुठचा संबंध लावू नका. कोणताही झेंडा नसेल, मराठी हा अजेंडा असेल, हे मी सांगितलं होतं ना माझ्या इंटरव्ह्यूमध्ये का त्या पत्रकार परिषदेमध्ये. तर त्याच्यात काय आता नरेटिव्ह आम्ही सेट करायचा का त्यांनी? राज्य सरकारमधल्या देखील अनेक मंत्री आमदारांनी देखील या गोष्टीला विरोध केला. मला असं वाटतं अजित पवारांनी देखील या गोष्टीला विरोध केला. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे ना.
साहेब, आपण पाहिलं असेल तर सत्ताधारी पक्षामधले पण अनेक लोक विरोध करतात. तर पुन्हा एकदा एक समिती नेमण्यात आली आहे. समिती अभ्यास करून असं सांगणार आहे की कुठल्या इयत्तेपासून हे लागू करायचं.
मी आता काय बोललो, मगाशी बोललो ना, मला असं वाटतं मध्ये नव्हता का तू? होताच ना? मग मला पण एक प्रश्न विचारायचा असं.
नाही सर, या समितीचे जे डॉक्टर नरेंद्र जाधव आहेत त्यांच्या संदर्भात मराठी अभ्यासकांनी प्रश्न उपस्थित केलाय की ते भाजपचे जवळचे आहेत.
मी आत्ता ज्या पद्धत मी आत्ता जी तुम्हाला भूमिका जी मांडलेली आहे याच्या अगोदर पहिली ते पाचवी हिंदी चालणार नाही. ते जाधव येऊ देत ना तर अजून कोणी येऊ देत, कळलं का? महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचा मराठी माणसांनी विरोध केलेला आहे या गोष्टीला, याची जाणीव मला असं वाटतं जाधवांना असावी. हं? महाराष्ट्रामध्ये खूप प्रश्न तुंबलेले आहेत, भाषेवरती उगाच विषय आणू नका. आणि माझी जे विरोधक बसलेले आहेत विधानभवनामध्ये, विधानसभेमध्ये तिकडे जे आमदार बसलेले आहेत, त्यांनीही मला असं वाटतं आता जे अधिवेशन सुरू आहे त्याच्यामध्ये मूलभूत प्रश्न जे आहेत महाराष्ट्रामधले त्याच्यावरती चर्चा करावी. या विषयावरती चर्चा करून वेळ वाया घालू नये. आता जी आर रद्द झालेला आहे, आता जे इतर विषय जे आहेत त्याच्याबद्दल बोलावं. शिक्षणामध्ये अनेक त्रुटी आहेत, कळलं का? शाळा नाही आहेत, तुमच्या शिक्षकांना पगार नाही आहेत, एकेका शिक्षकावरती ओझं टाकताय तुम्ही वेगवेगळ्या विषयांचं, त्याच्यामध्ये इतर कामही त्यांना दिली.
असेच धमाकेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय महाराष्ट्र.